तुम्हाला सर्वांना स्कूल डेच्या, स्कूल डे म्हणजे स्वयंशासन दिन. हं? आपलं आपण सर्व करायचं, बरोबर आहे? हा? तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा स्कूल डेच्या. शिक्षक झालात, कोणी प्राध्यापक झालात, प्राचार्य झालात, पण माझी अपेक्षा आहे की याच्यापेक्षा तुम्ही मोठं व्हावं. कुणी डॉक्टर व्हा, कुणी इंजिनियर व्हा, कुणी वैज्ञानिक व्हा. हां, सर्व क्षेत्रात प्रगती करा. शुभेच्छा तुम्हाला. हं? चला, चला, अशी एक घ्या.
हा धडा राजीव बर्वे यांनी 1958ला लिहिला. प्रसिद्ध लेखक आणि दिग्दर्शक. मनबहर, मृगजळ, मोहरलेले क्षण, रंग निशेचे हे पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. तर त्यांचा पुस्तकातील एक धडा म्हणजे एक छोटूसा भाग आहे दुपार नावाचा. तर त्याच्यात ते म्हणतात की सकाळच्या उल्हासानंतर आणि प्रसन्नतेनंतर सूर्याच्या तेजाने तळपत असते पृथ्वी आणि पृथ्वीवरील माणसे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं जास्त ऊन पडतंय, कडक ऊन पडतंय, त्याच्यासाठी उन्हाने तळपत आहे. प्राणी तळपतात, माणसे तळपतात, पशु पक्षी, झाडे वेली, झाडांना जर आपण पाणी दिलं